हॅलो हॅलो हां पप्पा कुठात साक्षी बोलते काय हो बोला नितीननेले मारलं मला कुठात तुम्ही येतात का तुम्ही इकडे नितीनने मारलं हो आता जे तुमचा प्रश्न आहे तुम्ही बघून घ्या आम्ही कोण मधी बोलणार आहे असं कसं बोलता तो या ना जरा प्लीज या पप्पा इकड समजून सांगा निस्सतानला आता येऊन काय करू आम्ही तुम्ही पळून जाताना विचार केला का झाली ना चुक्या आता राव द्या ना या ना तुम्ही इकड तू तु पळून जाताना विचार केला होता का आज कस काय बापाला फोन केला तू या ना पप्पा मी येऊ का तिकडे नाही तर नको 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 तू तर अजिबात इकडे येऊ नको का पप्पा तुमच्या आहे का माझं कोण सांगा बरं तुम्ही एवढ कळत बर राहू चुकी सॉरी पप्पा या ना समजून सांगा त्यांना तुम्ही नाही नाही तुम्ही परस्पर कारभार करताना विचार केला आमचा घरच्यांचा आता चुकी झाली जाऊ ना पप्पा जाऊ द्या या समजून सांगा चार माणसं घेऊन या समजून सांगा ना तेवढं तुझ्या माग दोन बहिणी आहेत एक भाऊ आहे त्यांचं कस होणार आता राहू द्या सॉरी या निसत्र सांगा, सांगा ना तेवढ मला तुमच्याशी काही घेणं देणं घेणं नाही तुमचा ना आमचा संबंध काहीच नाही तू ठरवलं तुझ्या पद्धतीने तू केलं तू पळून जाताना आई बाप्पाचा विचार केला नाही आता कशाला मला विचारते तो तरी कोण आहे तुम्ही आधी ऐकलं नाही आता कशा ऐकताना कस बोलतात ते कोण आहे तुमचं ती जावय मग कोण आहे मी कुठला मम्मी कुठं आहे तुला काय करायचंय मला मम्मीशी बोलायचंय तुझी तू बोल मला कशाला सांगते मी काय म्हटलं पोस्ट तुमच्या कस बोलता तो पप्पा राहतो मी फाशीच घेते मी आता ती पण तसल तुम्ही पण तसलेच तुझी इच्छा मी काय मम्मी जे तुला, नंतर मम्मी जी तुला आता आठवण तीन दिवस मम्मी जेवली नाही तेव्हा तुला काय वाटलं नाही का आता झालेलं चुकी आता तुमच्याशी कोण आहे का सांगा बर मला आता आणि पण मी सोडून येऊ शकत नाही मग समजून तरी सांगू शकतात ना तुम्ही त्यांना चुकी झाली चूक बरोबर भर आम्ही कोण सांगणार आहे तुम्हाला तुम्ही तुमच्या मनाचे मालक आहे तुला सगळं कळतंय तुझं तू ठरवलं आमचा विचार नाही घेतला काय नाही आता तुझं तू बघ आम्ही कसं बोलणार मध्ये मी मरू का मग म्हणून तुमचा काय संबंध आहे मध्ये बोलायचा मग काय करू मी बरं जाऊ दे मरू का मग मी मला काहीच घेणं देणं नाही तुझा तू विचार कर असं कसं बोलू शकता तू तुझ तुम्ही तुम्ही बाप आहेत का कोण आहात तुम्ही मग तू पोरगी गं कोणी माझी तू गेली निघून मग तुम्हाला म्हणते ना झाली चुकी म्हणून सांगा बर आता अहो झाली चुकीची लहानपणी असते राव आ... द्या तुम्ही फोन कर मी फोन करत ना तुम्हाला लाव द्या मीच काहीतरी करून घेते तर राहतं ठेवा तुला काय करायचं आहे ते कर मला परत फोन करू नको तुम्ही आमचा विचार करत नाही आम्ही तरी तुमचा विचार कसा काय करायचा तुम्ही तुमच्या मनाने कारभार केला ना बर ठीक आहे ठेवा तुम्हाला जास्त कळत आहे आमच्या पेक्षा आम्ही कशाला तुम्हाला समजून सांगायचं तुम्हीच समजून सांगा आम्हाला असं कसं बोलू शकता तो तुम्ही असं वागू शकता मग आम्ही असं बोलू शकतो त्याच पहिल्या सारखं प्रेम पण राहिलेलं नाही माझ्यावरती सारखं भान करत आहे पहिलं कसं प्रेम होत तेच माहिती नाही आम्हाला पण तुम्ही चार माणसं घेऊन येणार नाही समजून सांगा त्याला निस एकदा तू आई बापाला सोडून गेली म्हणजे आई बापापेक्षा जास्तच प्रेम करत असेल ना तू तुझ्यावर आम्ही वीस वर्ष तुझ्यावर काहीच प्रेम केलं नाही याचा अर्थ तुमची काय असं एक दोन वर्षाची आई असत जास्त राव ना प्लीज माझ्यासाठी एकदा फोन करा चार घेऊन हे बघ तू माझ्या हातापाया पडावं म्हणून मी असा वागत नाहीये मला त्याच्याशी खरच काही येणार नाही तुमच्याशी मला झालं गेलं सगळं विसरून द्यायचं मला तुझं तोंड बघायचं नाही आणि त्याच तु बघायचं नाही रावदा मीच काय तरी करून घेतो राहुदा ठेवा हे एकदम सोपा पर्याय आहे बर का म्हणजे तुमचं तुम्हीच करायचं आणि नंतर आम्हाला धमक्या द्यायसाठी फोन केला का तू बरोबर ठेवा